नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघा आज आपण एक ट्रिक बघणार आहोत. हे बघा, एक गास्केट आहे आणि हे आपला ह्या पाईप आहे. तर उंदरानं जेव्हा गास्केट कातरलं तेव्हा आपल्याला गास्केट कातरून नवीन गास्केट टाकावं लागते. आणि काही गास्केट असं असतात जुने होऊन ते चोपडे येतात. हे बघा असे चोपडे येतात आणि हातानं काही ते निघत नाही, फिट बसतात शेतकरी मित्रांनो. तर त्यासाठी आपल्याला एक हे ट्रिक आहे, आकुडा ह्यावाला. हे बघा, हे आकुडा घ्यायचा आणि आकुडा अंदर फसवायचा. हे बघा, अंदर फसवला की त्याला असं काढायचं शेतकरी मित्रांनो. हे बघा निघालेला आहे का नाही, ओढून बातच एका झटक्यात हे गास्केट येऊन असं निघते शेतकरी मित्रांनो. हे बघा, आणि नवीन गास्केट आपल्याला टाकायचा आहे. कचरा काढून घ्यायचा आहे आणि गास्केट व्यवस्थित अशा पद्धतीने फिट करायचा आहे. बघा हे बघा, तर तुम्हाला हे ट्रिक कशी वाटली शेतकरी मित्रांनो नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.